Hello guys, welcome to YouTube channel. कसे आहेत सर्व? मस्त ना, मजेत ना? सो गाईज, हप्ताभरापासून व्हिडिओ म्हणजे ब्लॉग्स येत नाही आहेत, कारण मेन कारण म्हणजे ब्लॉगिंगला टाईम नाही आहे. म्हणजे टाईम असा नाही, त्याला थोडा थोडा काढावा लागतो, पण एडिटिंगसाठी पण खूप वेळ लागतो. सो एडिटिंगसाठी पण टाईम नाही आहे. टाईम नाहीचा प्रश्न म्हणजे जॉब ऑफिसवर असल्यावरती भेटत नाही एवढं टायमिंग की एडिटिंगसाठी तेवढा टाईम द्यावा. तरी पण मी तेवढा प्रयत्न करत असते की जास्तीत जास्त टाईम यूट्यूबलाही द्यावा, तिथेही आपले व्हिडिओ अपलोड करावे. सो प्रयत्न करत राहीन, बंद तर करणार नाही आहे. बट जे रेग्युलर आहेत ना, ते थोडंसं गॅप देऊन जे मेन मेन, जसे कुठे आपण फिरायला जातोय वगैरे, किंवा काही घेण्यासारखं असेल, किंवा तिकडे काही शिकण्यासारखं असेल, किंवा कोणी पाहुणे आले असतील, किंवा आम्ही कोणाकडे तरी पाहुणे म्हणून जात असू, तर नक्की आम्ही ब्लॉग टाकू. खूप मजा येईल गाईज. आणि मेन म्हणजे 2-3 ब्लॉग असतील या महिन्यात, 2-3 असतील, आणि पुढच्या महिन्यात तर आहेच आहे, कारण पुढच्या महिन्यात 1 वर्ष कंप्लीट होत आहे आमच्या लग्नाला, 5 एप्रिलला. सो गाईज, त्या दिवशी आमच्याकडे 2 जण येणार आहेत पाहुणे. पाहुणे म्हणता येणार नाही, ते फॅमिली मेंबर्स आहेत, पण तुमच्यासाठी अननोन आहेत, त्यासाठी हे एक सरप्राईज असेल की कोण येणार आहे, काय आहे प्लॅनिंग. प्लॅनिंग तर खूप मोठी आहे, करायचं आहे ते सगळं. सो बघत राहा ब्लॉग नक्की, आणि तुम्हाला समजेल ते दोघं कोण आहेत. ह्या आधीही तुम्ही बघितलं असेल कदाचित, पण ब्लॉगमध्ये तर नव्हते, पण बघितलं असेल. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या हप्त्यातही आमचेच फॅमिली मेंबर तिघं येणार आहेत. सो तेव्हाही आम्ही ब्लॉग बनवू, तेव्हाही फिरायला जायचं आहे. ॲक्च्युली त्या गावावरूनच येणार आहेत. हे 5 एप्रिलला पण गावावरून येणार आहेत आणि त्याच्या पुढच्या हप्त्यात पण गावावरूनच येणार आहेत. सो आम्ही जेवढे ब्लॉग अपलोड करू, खूप भरभरून प्रेम द्या, तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे. Thank you. Guys, या गरमीमध्ये ताक प्यायला थंड थंड, खूप गरमी आहे. सो सर्वांनी काहीतरी थंड पिण्याचा प्रयत्न करा, थंड काहीतरी थंड बनवून पिण्याचा वगैरे प्रयत्न करा. आणि तेवढ्यातच संध्याकाळी गावावरून आलेली भेट म्हणजे लाल माठ आणि काजू ते आहे. सो प्रशांतजींनी आज काजूची भाजी बनवली आहे आणि खूप टेस्टी बनलेली. <laughs> दोनदा स्वतः स्वतः दोनदाच भात घेतला नाही.
The next day.
गाईज, लाईट गेले. सो गुड मॉर्निंग, रविवार आहे आज, संडे. बोरिंग डे वाटतोय आजचा. माझा तर बोरिंगच गेला दिवसभर घरीच बसून. सो प्रशांतजी आता अभंग ऐकतायत, त्यांना खूप आवडतं या सकाळ सकाळी अभंग वगैरे ऐकणं, संत निरंकारी मिशनचे गीत, लिटरेचर वाचणं किंवा ऐकणं. ते त्यात खूप छान एकदम मग्न झालेले असतात. त्यांना खूप छान वाटतं, बरं वाटतं आणि घराचं वातावरणही सुधारतं. सो ते बघत असतात, नेहमी ऐकत असतात. रविवारी काहीच काम नव्हतं, घरी होते, त्यामुळे म्हटलं डब्बे काहीतरी घासून ठेवावेत. त्यासाठी सगळे डब्बे घासून ठेवले. त्यानंतर तरळ फॅमिलीची VC जी व्हिडिओ कॉल, सगळे एकत्र किती दिवसानंतर व्हिडिओ कॉलवर बोलत होते. प्रशांतजी पण बघू शकता किती खुश आहेत. 15-20 मिनटं आमचं बोलणं चाललं होतं. सो गाईज, असंच आता व्हिडिओ एंडिंग करते, व्लॉगची एंडिंग करते. असेच नवीन नवीन व्लॉग्स, काहीतरी नवीन बघण्यासाठी आमच्या व्लॉगला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.